आपल्या परिसरातील विकासाचा, विचारांचा आणि राजकारणाचा वेध घेणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ Shivtej times. नवनवीन बातम्या आणि व्हिडिओज पाहण्यासाठी आजच आमच्या Shivtej times या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती दाबा.
रायगड जिल्हा परिषद शाळा खैरे खुर्द उर्दू सेमी इंग्लिश फूड फेस्टिवल 2024-25चे आयोजन. खैरे खुर्द शाळेवर शिक्षण विभागाकडून दुर्लक्ष असलं तरी केंद्रप्रमुख व सर्व शिक्षकांचे सहकार्य नेहमीच. न्हावे केंद्रातील रायगड जिल्हा परिषद उर्दू शाळा खैरे खुर्द येथे फूड फेस्टिवल 2024-25चा वार्षिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला असून केंद्रातील अनेक शाळांतील शिक्षक आणि विद्यार्थ्यांकडून उपस्थिती होती. खैरे खुर्द उर्दू शाळेच्या इमारतीची दुर्दशा व मुलांना बसण्यास गैरसोय जरी असली तरी शाळेचे मुख्याध्यापक व व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष यांनी स्वतः जातीने मेहनत घेऊन शाळेतील सर्व प्रकारचे उपक्रम राबवून विद्यार्थ्यांना कोणतीच गोष्ट कमी पडते यावर नेहमीच लक्ष देत असतात. न्हावे केंद्रप्रमुख व केंद्रातील सर्व शिक्षक वर्गही खैरे खुर्द उर्दू शाळेच्या प्रत्येक कार्यक्रमात उपस्थित राहून विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवत असतात. शिक्षण विभागाकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असून खैरे खुर्द शाळेतील कोणत्याच उपक्रमात उपस्थिती होत नाही. वेगवेगळ्या विषयांचे उपक्रम राबवण्यात शाळेचे मुख्याध्यापक व शाळा व्यवस्थापन समितीकडून मोठे योगदान मिळत असल्याचे पाहावयास मिळत आहे. याचे उदाहरण म्हणजेच आजच्या फूड फेस्टिवल 2024-25च्या आयोजित कार्यक्रमात बघावयास मिळत आहे.
आज आपण रायगड जिल्हा परिषद शाळा खैरे खुर्द उर्दू इथे सर्वजण फूड फेस्टिवलसाठी उपस्थित आहोत. तर खरोखरच मला सांगायला खूप आनंद होत आहे की अतिशय मोठ्या प्रमाणात हा फूड फेस्टिवल इथे संपन्न होत आहे. त्यासाठी न्हावे केंद्रातील सर्व शाळेतील शिक्षक व तसेच विद्यार्थी सुद्धा या फूड फेस्टिवलला भेट देण्यासाठी इथे आवर्जून उपस्थित राहिले आहे. तर यातून मला एकच सांगावेसे वाटते की जर असे आपण उपक्रम प्रत्येक शाळेमध्ये ठेवले आणि प्रत्येक शाळेमध्ये जर इतर शाळांनी सुद्धा अशा भेटी दिल्या तर नक्कीच यातून एक आंतरसलोखा निर्माण होतो आणि आंतरसलोखा निर्माण झाल्यानंतर मानवाची प्रगती होते, तसेच विद्यार्थ्यांचा सुद्धा सर्वांगीण विकास होतो, त्यांचं व्यवहारिक ज्ञान वाढते आणि जिल्हा परिषद शाळा ह्या आपल्या जगाच्या पटलावर एक मोठी असं एक झेप घेत आहे. हे ह्या अशा उपक्रमातून आपल्याला नक्कीच दिसून येते. आणि हे कार्य खैरे खुर्द शाळेने त्यांचे विज्ञान प्रदर्शन असू दे किंवा फूड फेस्टिवल असू दे किंवा इतर त्यांचं टाकाऊपासून टिकाऊ प्रदर्शन असू दे, अशा अनेक विविध कार्यक्रमातून त्यांनी दाखवून दिलेले आहे की हम भी किसी से कम नहीं. Thank you so much.
Food festival चांगला उत्तम कार्यक्रम घेण्यात आला. आमची शेजारची शाळा आहे, तर आज संक्रांतचा कार्यक्रम असल्यामुळे मुलांना घेऊन येता आले नाही, तरी पण इथं विद्यार्थ्यांचा सहभाग बघून एक विद्यार्थ्याला पण चांगली प्रेरणा मिळते आणि शिक्षकांनी पण चांगल्या प्रकारे काम करत आहेत आणि विद्यार्थ्यांना उद्या व्यावहारिक ज्ञान पण यामधून शिकायला मिळेल आणि पुढे त्यांना भविष्यात उपयोगी येईल आणि त्यांना एक उत्साह निर्माण होईल. अतिशय चांगल्या खेळीवाळीच्या वातावरणामध्ये कार्यक्रम झाला. त्यांना या शाळांना खूप खूप शुभेच्छा.
तुम्ही घ्या.
मॅडम, आजच्या कार्यक्रमाबाबत आपण काय बोलणार की असा कार्यक्रम फेस्टिवलचा प्रत्येक शाळेत असं राबवण्यात यावा, मुलांना आणखी चांगले चांगले काहीतरी पदार्थ आणि शिक्षण मिळावा, याबाबत आपलं म्हणणं?
हो, नक्कीच असा कार्यक्रम अनेक शाळांमध्ये राबवण्यात यावा. याच्यामुळे मुलांमध्ये खेळीमेळीचं वातावरण पण निर्माण होतं, एक वेगळं काहीतरी अनुभवता येतं, त्यांना व्यवहार ज्ञान मिळतं आणि खरंच खूप चांगला स्तुत्य असा उपक्रम राबवला आहे खैरे खुर्द शाळेने आणि खरंच आम्ही पण त्यांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला याचा भाग करून घेतला. Thank you.
काय माझं नका घेऊ. नाही नाही, नको.
खैरे खुर्द शाळेने जो फूड फेस्टिवलचा कार्यक्रम आयोजित केला तो खूपच छान होता आणि मला वाटतं प्रत्येक शाळेने तो आपल्या शाळेमध्ये राबवावा आणि त्या मुलांना वेगळा अनुभव आणि वेगळं ज्ञान त्यातून मिळतं. त्याच्यात त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे हे करता येतात आणि त्यातून त्यांची जी सामाजिक आंतरक्रिया जी आपण म्हणतो ती वाढण्यास ह्यामुळे जास्त मदत होते असं मला वाटतं.
जो आज या न्हावे केंद्रामध्ये खैरे खुर्द शाळा ही एक खूप छानपैकी सहशालेय उपक्रम म्हणून फूड फेस्टिवल साजरा केला. विद्यार्थ्यांना खरोखरच यामधून व्यावहारिक ज्ञान की आजकाल शिक्षणातून नोकरी मिळते, परंतु शिक्षणातून आपण जर व्यवहार कसा करावा, विविध जे उपक्रम आहेत ते त्यातून आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये गरजा भागवल्या पाहिजेत आणि नोकरीवर न अवलंबून राहता व्यवहार ज्ञानातून आपल्याला शिक्षणाबरोबर आपण त्याचे व्यवहार ज्ञान प्राप्त करून विद्यार्थ्यांना या शाळेने एक छानपैकी आनंद दिला आणि त्या आनंदामध्ये सगळे विद्यार्थी आणि शिक्षक सहभागी झाल्याबद्दल खूप खूप धन्यवाद शाळेचे.